मे महिन्यामध्ये वर्षा पर्यटनाचा आनंद पाहायला मिळतोय. कणकवलीमधील सावडाव धबधबा हा प्रवाहित झालाय आणि कोकणामध्ये पर्यटकांची गर्दी सध्या वाढू लागली आहे. कोकणामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे मे महिन्यामध्येच वर्षा पर्यटनाचा आनंद सध्या पर्यटक लुटत आहेत. कणकवलीमधील सावडाव धबधब्यावरती मोठ्या संख्येनं पर्यटक येऊ लागले आहेत आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कोलगेकर यांनी. पाहूया.
सावडाव येथील धबधबा आहे तो प्रवाहित झालाय. तुम्ही या दृश्यामध्ये बघू शकता पाठीमागे हा जो मुंबई गोवा महामार्गापासून अगदी जवळ असणारा हा जो सावडाव धबधबा आहे तो सध्या प्रवाहित झालाय आणि इथे अनेक जे मुंबईवाले आहेत किंवा अनेक पर्यटक आहेत ते इथे पर्यटनाचा आनंद लुटताना दिसत आहेत. एकूण जर पर्यटक आहेत ते इथे दाखल होत आहेत आणि आनंद लुटत आहेत.
आम्ही मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ऍक्च्युली म्हटलं तारकर्ली वगैरे फिरूया, तारकर्ली, देवबाग, मालवण, सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊया. पण मे महिन्यात आल्यापासून आम्ही इथे पाऊसच सुरू आहे. तर पाऊस सुरू आहे म्हटलं आता पावसात घरात बसण्यापेक्षा म्हटलं काहीतरी बाहेर जाऊन वॉटरफॉलचा वगैरे आनंद घेऊया. आता सुरुवातच झालेली आहे पावसाचा, सुरुवातीचा पाऊस आहे. पण आम्हाला इथे येण्यापूर्वी असं वाटलं नव्हतं की इथे एवढा मोठा वॉटरफॉल वगैरे असेल, कारण आम्ही पहिल्यांदाच इथे येत आहोत.
मला सांगा, सध्या काय तुम्ही इथे एन्जॉय करताय?
हो, खूप एन्जॉय करतोय, मस्त वाटलं. माझं पूर्ण टूर आहे ते सक्सेस झालं वाटतंय. मी माझ्यासारखे जे मुंबईवरून आलेले जे पर्यटक आहेत त्यांना सांगेन की तुम्ही मे महिन्यात घरी बसू नका, पाऊस पडलाय म्हणून. आपला जवळच सावडाव धबधबा आहे, तर तुम्ही इथे एकदा तरी व्हिजिट करा. तुमचं संपूर्ण म्हणजे पैसे वसूल होतील, तुमच्या फॅमिली खूप मस्त आहे.
पूर्णतः फ्रेश होण्यासाठी हा धबधबा आहे.
हो.
एकदम 100%, एकदम म्हणजे एकदम इथे निसर्गाने एवढं काही कोकणात दिलंय ना, ते मला वाटतं आपण फॉरेन फिरायला जाण्यापेक्षा आपलं महाराष्ट्र कोकणच फिरा की तुम्हाला आपलं म्हणजे स्वर्ग जाणवेल इथे.
बघितलं तर आंबोलीचा असेल किंवा इतर जे धबधबे आहेत तेही प्रवाहित झालेले दिसतात. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, सावडाव, सिंधुदुर्ग.